नमस्कार सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सोमठाणा येथील रेणुका देवीचं मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे आणि आमचं कुलदैवत आहे हे. आम्ही आमचे सासू सासरे आणि आम्ही गेलो होतो सोमठाण्याच्या गडावर. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यात हे सोमठाणा येतं आणि तिथे हे मंदिर आहे. थोडं डोंगरावर हे मंदिर आहे देवीचं, पण खूप सुंदर आहे. अगदी निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. पर्यटन स्थळ म्हणून इथे बरेच लोक येतात. संभाजीनगरवरून, जालन्यावरून बरेचसे भाविक इथे येत असतात. खूप छान असं तुमचं पण रेणुका देवीचं दर्शन होईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. खूप पुरातन असं हे मंदिर आहे, स्वयंभू रेणुका देवीचं हे मंदिर आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. असं छान आजूबाजूला खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे इथे. इथे बघा सगळं ओटीचं सामान, प्रसाद आपल्याला सगळं मिळून जातं इथे मंदिराच्या बाहेर. म्हणजे आम्ही ब्लाऊज पीस, ओटीचं सामान, त्यानंतर तांदूळ वगैरे ते सगळं घरूनच आणलं होतं, पण नारळ इथून घेतलं होतं आणि प्रसाद घेतला होता. हे बघा इथे समोर दिसते ही दीपमाळ दिसते आपल्याला. आणि हा रस्ता आहे, हा पायऱ्या केलेल्या आहेत इथे वरती गड चढून येण्यासाठी, सोमठाण्याचा गड चढण्यासाठी. आणि वरती पूर्ण सावली पण केलेली आहे, जेणेकरून ऊन वगैरे लागणार नाही. डोंगर चढून जर यायचं असेल तर इकडून येऊ शकता किंवा गाडी डायरेक्ट वरती पण येते, पण नवरात्रात मात्र गाडी डायरेक्ट वर जात नाही, त्यामुळे इकडून पायऱ्यावरूनच यावं लागतं. आणि या अशा पायऱ्या आहेत बघा, अशा पायऱ्या चढून वरती जायचे मंदिराच्या गर्भगृहामध्ये आतमध्ये. हे बघा, हे असं आतमध्ये सभामंडप आहे आणि इथे ही समोर अशी धातूची मूर्ती आहे, पितळाची सिंहाची मूर्ती, देवीचं वाहन ती आपल्याला दिसते. वरती छान मोठी अशी घंटा आणि इथे सिंहाच्या समोरच बघा होमकुंड आपल्याला दिसतंय. इथे दर अष्टमीला हवन होत असतं. आणि समोर हा देवीचा गाभारा आपल्याला दिसतोय बघा.
खूप अशी गर्दी नव्हती, त्यामुळे आमचं दर्शन खूप छान निवांत असं दर्शन झालं आमचं. हे माझे सासू सासरे आणि हे समोर रेणुका देवी. खूप सुंदर असा तांदळ आहे बघा. देवीला बघता क्षणीच मन अगदी आनंदित होऊन जातं. अगदी माहूरला आल्यासारखा अनुभव इथे आपल्याला येतो. खूप सुंदर आमचं दर्शन झालं. अगदी निवांत असं आमचं रेणुका देवीचं दर्शन झालं. किती सुंदर आहे बघा देवी. इथे आम्ही अगदी शांततेत असे देवीची पूजा केली, देवीची ओटी भरली. सोमठाण्याची देवी आमचं कुलदैवत आहे. आमच्या परिवारामध्ये कोणाचंही लग्न झालं की ती जोडी प्रथम दर्शनासाठी इथे सोमठाण्याच्या देवीलाच येतं. इथेच देवीची येऊन ओटी वगैरे भरतात. आम्ही पण जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा नवीन नवीन सगळ्यात पहिले याच देवीला आलो होतो दर्शनासाठी. छान असं देवीचं दर्शन घेतलं होतं आणि देवीची ओटी भरली होती. नवसाला पावणारी अशी ही रेणुका देवी आहे. बदनापूरवरून जवळपास बारा एक किलोमीटरपर्यंत अंतर येत असेल हे सोमठाणा देवीचं. अनेक भाविकांच्या इच्छा या देवीने पूर्ण केलेल्या आहेत. खूप भक्तिभावाने इथे येऊन भक्त देवीची पूजा करतात. नवरात्रामध्ये इथे खूप गर्दी असते. छान अशी जत्रा भरते पूर्ण गडावर आणि प्रसन्न आनंददायी वातावरण असतं नवरात्रात नऊ दिवस. तसं बाराही महिने इथे भाविक दर्शनासाठी येत असतात. रेणुका देवीचं खूप सुंदर असं आमचं दर्शन झालं आणि त्यानंतर रेणुका देवीच्या मंदिराच्या बाहेर लगेचच खाली इथे महादेवाचं मंदिर आहे. बघा, हे रेणुका देवी महादेव मंदिर संस्थान सोमठाणा, इथेच हे महादेवाचं पण मंदिर आहे. महादेवाची इथे असणारी ही पिंडसुद्धा स्वयंभूच आहे. छान असं आम्ही महादेवाचं पण दर्शन घेतलं सगळ्यांनी. इथे महादेवाच्या पिंडीच्याच बाजूला शालिग्राम ठेवलेला होता आणि मंदिरात येणारे सगळे पुरुष मंडळी त्याच्यावर एक नाणं ठेवून शालिग्राम उचलत होते. कोणाकोणाकडून तो शालिग्राम पटकन उचलला जात होता तर कोणाकडून अजिबात उचलला जात नव्हता. सगळे पुरुष मंडळी तिथे मंदिरामध्ये शालिग्राम उचलून बघत होते. मग यांनी पण सगळ्यांनी तसंच शालिग्राम उचलून बघितला आणि ते छान असं महादेवाचं दर्शन सगळ्यांनी घेतलं आम्ही.
त्यानंतर इथेच महादेवाच्या मंदिराच्याच बाजूला हे परशुरामाचं मंदिर आहे. खूप ठिकाणी आपल्याला परशुरामाची मंदिरं बघायला मिळत नाहीत, पण इथे परशुरामाचं पण मंदिर आहे. हे मंदिर खूप जुनं नाही आहे, हे नंतर निर्माण केलेलं मंदिर आहे. आणि तिथे पण आम्ही छान दर्शन घेतलं. देवीचंही दर्शन छान झालं, महादेवाचं झालं, परशुरामाचं झालं आणि त्यानंतर आम्ही वापस निघालो. तुम्हाला जर हा सोमठाण्याच्या देवीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.